नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी अथर्व गुंटे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी 1 BHK, 2 BHK असे आपण फ्लॅट्स बघायला आलो आहोत. इथे आपल्याकडे आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण 1 BHK चे डेमो फ्लॅट बघितलेच आहेत, तर आज आपण 2 BHK चे फ्लॅट बघणार आहोत. ह्याच्यामध्ये आपल्याला 861 स्क्वेअर फूट आणि 975 स्क्वेअर फूट अशी दोन युनिट्स अवेलेबल आहेत. तर 861 स्क्वेअर फूटला आपल्याला सिंगल बाल्कनी आहे आणि 975 स्क्वेअर फूटला आपल्याला दोन बाल्कनीज मिळणार आहे. पूर्णपणे लार्जेस्ट एरिया असणार आहे. तर फ्लॅट बघायला सुरू करण्याआधी जर आराधना प्रॉपर्टी आमच्या युट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर त्याला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करा. तर आज आपण आपला फ्लॅट बघायला सुरू करूया. तर आपण एंट्री केल्यावर आपल्याला जो लागतो तो पहिला आपला हॉल आहे. आपण बघतोय 975 स्क्वेअर फूटचा एरिया असलेला आपला 2 BHK sample flat. Largest hall आपल्याला दिसतोय. समोर इकडे आलं की आपल्याला हॉलला लागूनच आपली अटॅच बाल्कनी आहे आणि समोर बघितलं तर टीव्ही युनिट साठी आपला पॉइंट आहे. बाल्कनीत पण आपल्याला एक चांगली स्पेस उपलब्ध आहे आणि फ्रेंच विंडो दिलेले आहेत आपल्याला. चांगलं डिझायनिंग आपल्याला दिसतंय. तर लार्जेस्ट हॉल बघितलाय, समोरच्या बाजूला आपला एंट्रन्सचा मेन डोअर. तर आता आपण पुढे आपली मास्टर बेडरूम बघूया कशी आहे ती. आपण बघितलं तर मास्टर बेडला पण एक चांगला स्पेस आहे. व्हेंटिलेशनसाठी मोठी खिडकी आहे आणि आपण खिडकीच्या समोर आपण जर बघितलं तर चांगली स्पेस आपल्याला दिलेली आहे आणि वरती एसी पॉइंट आहेच. शिवाय आपण आपलं बघतोय अटॅच टॉयलेट बाथरूम, आतमध्ये एक वॉश बेसिन, हेवी क्वालिटीच्या मटेरियलचा यूज केलेला आपल्याला दिसतोय. वेस्टर्न टॉयलेट आहे, गिझर पॉइंट आहे. तर वरती बघितलं तर रूमला आपल्याला लॉफ्ट दिलेलाच आहे सामान ठेवण्यासाठी.
आपली बेडरूम बघून झाली आहे, तर आता आपण पुढे आपलं ह्या बाजूला एक किचन आणि कॉमन टॉयलेट बाथरूम इथे आपल्याला दिसेल. ह्या बाजूला आपण जर बघितलं तर आपलं कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. चांगल्या क्वालिटीचा मटेरियलचा यूज झालेला आपल्याला दिसतोय. आणि समोरच ह्या बाजूला आपलं वॉश बेसिंग. तिथून जर पुढे आलं तर आपल्याला किचनचा प्लॅटफॉर्म दिसतोय. एक सुंदर असं किचन आपल्याला दिसतंय. वरती आपल्याला सामान ठेवण्यासाठी लॉफ्ट आहेच, शिवाय आपल्याला रेफ्रिजरेटरचा पॉइंट असेल, किचनच्या बाजूला आपल्याला ॲक्वागार्ड पॉइंट असेल, असे विविध पॉइंट आहेत. समोर आपल्याला एक्झॉस्टचा पण पॉइंट दिसतोय. किचन पण एक सुंदर आहे आपलं, मोठी जागा आहे किचन मध्ये पण. खाली आपण किचन ट्रॉलीज पण करू शकतो. तर किचन बघितलंय, आपली दुसरी बेडरूम बघूया कशी आहे ती. तर मगाशी मी तुम्हाला म्हटलंच की 975 स्क्वेअर फूट ज्या एरिया आहे आपलं युनिट, त्याला आपल्याला 2 बाल्कनीज मिळणार आहेत. तर आता ही आपली बेडरूमला अटॅच बाल्कनी, स्पेशियस बाल्कनी आहे. वरती आपल्याला दिसेल एसीचा पॉइंट पण आहे. शिवाय सामान ठेवण्यासाठी लॉफ्ट पण केलेले आहेत. चांगली स्पेस आपल्याला बेडरूमला आहे.
तर आता आपण आपलं पहिलं युनिट बघितलंय, 975 स्क्वेअर फूटचं आपण युनिट बघितलंय. त्यातलं 2 BHKचं आपलं दुसरं युनिट आहे, 861 स्क्वेअर फूटचं आपलं युनिट आहे. तर त्याची आपल्याला दिसते बेडरूम आहे, मास्टर बेडरूम दिसते आपल्याला. तर त्याला टॉयलेट बाथरूम अटॅच आहेच, वेस्टर्न टॉयलेटचा यूज केलेला आपल्याला दिसतोय. वरती आपण बघितलं तर लॉफ्टला डोअर पण आहे. एक चांगला आपल्याला मास्टर बेड दिसतोय आणि हॉल पण आपल्याला बघायला मिळतोय, प्रशस्त हॉल आहे. हॉलला अटॅच आपली बाल्कनी. तर तिथून आपण पुढे आलं की आपल्याला दिसतंय ते किचन. आपलं किचन पण एक चांगलं आणि सुबक किचन आहे. तर त्याच्यात आपल्याला किचन ट्रॉलीज पण चांगल्या प्रकारच्या बघायला मिळतात. वरती लॉफ्ट आहे सामान ठेवायला. तिथून आपण पुढे आलं की आपल्याला दिसेल की आपलं कॉमन टॉयलेट बाथरूम इथे आहे, स्पेशियस आहे. आणि तिथून पुढे आलं की आपली दुसरी बेडरूम आपल्याला दिसते. तिथे पण आपल्याला लॉफ्टला डोअर्स केलेले दिसत आहेत. व्हेंटिलेशनसाठी सुंदर विंडोज आपल्याला बघायला मिळत आहेत. तर कुडाळ शहराच्या मध्यवर्ती असलेला 1 BHK 2 BHK चा आपण प्रोजेक्ट बघितला आहे. कुडाळ शहराच्या मध्यवर्ती म्हणजे आपल्याला इथून रेल्वे स्टेशन जे आहे ते अगदी 10 मिनिटावर उपलब्ध आहे. तसंच कुडाळची बाजारपेठ आणि बस स्टँड आपला कुडाळचा जो आहे अगदी आपल्याला 5 मिनिटावर इथून आहे. चालत पण आपण इझिली जाऊ शकतो असा आपल्याला डिस्टन्स आहे. तर ह्या फ्लॅटमध्ये आपल्याला अम्युनिटीज ज्या काय काय आहेत तर त्याच्यात आपल्याला लिफ्ट आहे, पार्किंगची सोय आहे, 24 तास पाणी आपल्याला उपलब्ध आहे, विहिरीचं पाणी इथे आपल्याला मिळणार आहे. तर या फ्लॅटचं जे कॉस्टिंग आहे ते वेगवेगळे आपले स्लॅब आहे. तर बघायला गेलात तर आपल्याला नुसतं जर घ्यायला गेलात विथआउट स्टॅम्प ड्युटी तर आपल्याला 3300 रुपये स्क्वेअर फूट रेट इथे दिलेला आहे. तसंच जर आपण 3700 रुपये आपला दुसरा रेट आहे त्याच्यामध्ये आपण आपल्याला स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन चार्जेस अगदी फ्री देणार आहोत. शिवाय त्याच्यामध्ये आपल्याला किचन ट्रॉली आहे, एक्झॉस्ट फॅन आहे, गिझर आहे, ॲक्वा गार्ड आहे, तसंच आपल्याला लॉफ्टला डोअर पण आहेत. असे विविध त्याच्यात आपल्याला अम्युनिटीज मिळणार आहेत. तर आपण विचार करा आणि लवकरात लवकर आपला फ्लॅट बुक करा. तर डिस्क्रिप्शन मध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून आपल्याला साईटची किंवा प्रोजेक्टची अधिक माहिती मिळू शकते. तर लवकरात लवकर डिस्क्रिप्शन मध्ये नंबर दिलेत त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. तसंच Aaradhana Property आपलं युट्यूब चॅनल आहे, जर त्याला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. तसंच डिस्क्रिप्शन मध्ये आपली टेलिग्रामची लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही जॉईन व्हा, म्हणजे आपल्या कोकणातल्या प्रॉपर्टीचे अपडेट त्याच्यावर वेळोवेळी आपल्याला मिळत राहतील. धन्यवाद.